काय?
ए.
काय?
त्या पुतळ्याने मला लय मारलंय बघ आता अजून सुद्धा.
पुतळ्याने मारलंय? पुतळ्याची अवस्था.
लय मारलंय ग मला लय.
लय मारलं? आता पुतळ्यापाशी कशाला गेलता?
बेकार. आता मी होतो नशेत, मला काय कळलं पण नाही म्हणजे मला लय मारलंय का त्याने.
लय मारलंय आता?
मग काय लगा रंगे, काय करायचं लागा, लय मारलंय लागा रंगे त्यांनी लागा.
लय मारलंय व्हय. आता काय करायचं? कोण आहे?
रंगे.
हा?
ए रंगे.
हो.
कोण आलंय?
दारुगड.
तुझी जरा आता कोण आलं?
कोण आहे?
पोलीस पाटील आहे मी.
पोलीस पाटील?
हा.
होय रंगे.
सरपंच.
माझा जंपर चढव रंगे.
हा?
जंपर चढव मला.
लवकर चढू.
जंपर चढव तुझ्या.
जंपरात बसताल का माझ्या?
मग कुठं लपावती?
आता पाठीमागच्या खोलीत जावा.
कुठल्या?
पाठीमागच्या.
पाठीमागच्या खोलीत?
हा.
नाही बाबा.
का मग संडासात लपता का?
नग, तू धुत नाही संडास.
ए, धुतलंय कालच.
कधी?
कालच.
काय टाकून धुतलंय?
हार्पिक.
हार्पिक?
हार्पिक टाकून.
त्या हार्पिकच्या वासानेच मारशील मला आतमध्ये बसून.
नाही नाही.
ए रंगे.
चांगला वास येतो आता, नवीन आलंय.
होय का?
हा.
जाऊ का मग?
हा.
उघड लवकर दार.
हा, या.
रंगे.
काय?
तुला एवढा उशीर का ग दार उघडायला?
अहो, भांडी घासत होती.
भांडी घासत होती काय?
हा.
होय, बरं ती नाम्या आलता का तुझ्याकडे?
नाम्या?
हा.
ए, नाही बाबा आला माझ्याकडे.
लका, तुझ्याकडे वर्गणी मागा पाठवलं होतं की त्याला.
नाम्या नाही आला माझ्याकडे.
आईला कुठं गेले गेला का बे नाही बोंबलत. बरं जाऊ दे.
हा.
ती मला वर्गणी दे, जाऊ दे पटकन.
वर्गणी?
हा.
आता पाऊस नाही, पाणी नाही, काम नाही, धंदा नाही आणि आता वर्गणीला माझ्यापाशी पैसे पण नाहीत.
अगं, तुझा एवढा मोठा दारूचा धंदा चालू आहे आणि पैसे कसं नाहीत म्हणते?
आणि ते सुद्धा बंद झाला.
हा?
ते सुद्धा बंद केला.
अगं रंगे.
हा.
दारूचा धंदा बंद म्हणल्यावर तुझ्या पोटा पाण्याचं कसं ग?
आणि ती दडून लपून कधीतरी इकते हा.
होय?
हा.
असं करते का?
काय?
तुझं पोट माझ्या पोटावर ठेवते का?
ए!
अगे म्हणजे सांगतोय का तुला?
हा.
बरं ती वर्गणी मला जाऊ दे पटकन.
हो का? वर्गणी काय आता माझ्याजवळ नाही.
हा.
थोडीशी आहे मागच्या दाराची, आणून ठेवली या.
मागच्या दाराची?
हा.
पहिली?
पहिली.
जुनी?
जुनी.
बर बर बर. रंगे, हे काय ग?
अहो, ही पुतळा आहे, पुतळा.
हे असला कसला दिसतोय वटवाघळावानी?
अहो, हे जर्मनीहून मागवलाय.
काय करतोय?
अहो, हे नाचतो.
नाचतो?
हा.
कसं नाचतो?
अहो, हे बटन दाबलं की नाचणार.
ती बटन दाबल्यावर नाचतो?
हा.
आणि बटन दाबल्यावर?
बंद होतो.
दाब बरं मला एकदा.
खटक.
लगा लगा ही बेकार नसतंय बर का, क्लासिकलच नसतंय सगळं.
हा? अहो, हे मला करमणूक पाठवलाय.
करमणुकीला बर बेदावतोय काय ग?
हा. काय धावतंय का?
आयो मी एकदा चालू करून बघू काय?
बघा बरं.
तर बरं माईक ही बटन चालू करायचं आहे काय?
हा, बंद करायचं.
आणि आणि नबुल का बटन कुसलाय?
हा?
दाबू का बटन?
दाबा दाबा.
काही मारतंय की ग?
मारताय?
मग
अहो नाही हो, चुकीचं बटन दाबलं असेल.
किती दाबलंय काय?
हा
नाही वायरी आतमध्ये टाकले ते आता. ही चालू होतंय आणि करू का चालू?
हा, बंद होतंय. हा,
लय मारतंय ना काही, लय मारतंय.
लय मारताय. अहो तुम्हाला चालू होय नाही, मी चालू करून धावते.
कर चालू तुझी तू.
खर खटक खर खट.
बस कडूला चटका बिटका येईल. बस जाऊ दे वर दे, मला जाऊ दे पटकन रे.
वर्गणी आता वर्गणी नाही, थोडीशी आणली ती घेऊन जावा आणि पुरी आहे त्या नाचायला माझ्याकडं.
हा होय, कसले त्या
हा, अहो एक नंबर आहे त्या,
सगळे आहेत ना?
चांगल्या आहे त्या.
जाऊ दे बोला पटकन रे.
हा, बसा इथं तवर तुम्ही.
इथं ही कडू काय कडायचं तर नाही ना मला,
हा, काय सुद्धा करत नाही.
नाही तर उगा बघ बेकारी माझी वय.
नाही नाही नाही, काय सुद्धा करत नाही. ए चला. काय
ए रंगे, कोण आले का?
कोण आहे?
आवाज ओळखू येत नाही का रंगे? बेकार झाली. कोण आहे बघ तिला का?
हा, कोण आहे?
कोण आहे?
मला बी आवाज ओळखू येईना.
गावचा पाटील आहे, पाटील.
हो, पाटील आल्या ते.
पाटील रंगे मला लपव पटकन.
हा, काय आता तुम्हाला कुठं लपवू?
बेडरूम मध्ये लपव की.
हा, बेडरूम मध्ये?
बेडरूम मध्ये. हा,
अहो मागच्या खोलीत जावा.
अगं सगळ्याला मागच्याच खोल्या कशी देते, मला बेडरूम मध्ये की काय अगं?
बेडरूम मोकळा नाही आता सध्या.
बर मी आलतो म्हणून सांगायचं नाही हा?
अजिबात कोणाला सुद्धा सांगणार नाही.
मी आलोय म्हणून जर तू सांगितलं तुझ्या आईच्या गाडीवर गाडी येऊन बमटतच देईल मग.
सांगितलं? ए, अजिबात सांगत नाही.
जाऊ का?
हा,
ए रंगे,
काय?
अगं दार उघड की.
I I I
इतका उशीर काय करत होती घरामध्ये? इतका उशीर काय करत होती?
आवा हे पुतळ्याला नीट ठेवत होती एका साईडला.
ते गावचं नाव मिळालं का तुझ्याकडे?
नाही.
सरपंच
सरपंच पण नाही आलं.
आहे काय?
अहो हे पुतळा आहे पुतळा.
हा, असला कसला पुतळा आहे?
अहो हे जर्मनीहून मागवलाय.
ह्याला काय खजूर झाली काय? गप्प बरा. आणि कशाला आणला पुतळा तो?
अहो हे नाचतो.
कसा नसतो दाखव बर, दाखव बर.
दाखवाय. काय खटक.
हा, वायर बघ त्याचे कुठे निसटले का? हा, आला रंगे, ह्याच सगळंच हलतंय, अंग अंग सगळंच हलतंय ह्याच.
अहो, पुतळा तसा आहे.
पुतळा तसा आहे वय, जर्मनीवर मागवलाय वय. म्हणजे नाम्या तुझ्याकडे आलाच नाही, सरपंच पण नाही. हे पुतळा खुर्चीच नसतोय, खुर्चीवरच उभं राहून त्याला म्हणा खाली येऊन नाच की जरा.
खुर्चीवर नसतो ती. खाली उतरू.
हा,
अहो पुतळा खाली उतरत नाही, त्याचा पाय मोडलाय.
काय झालंय? फिवकी गोतून चिटकावतो की मी.
उतरू का खाली मग?
उतर उतर. कुठं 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 आग लागली? ए नाम्या, इकडे. अरे तुला वाटलं काय काय पण तोंडाला लावल्या सोंग केलं ओळखा यायचं नाही म्हणून? केस काय माझ्या गुणाने पिकली का रे?
तू इथं किती जण आलेला आहे?
काय झालं?
इथं किती जण आलाय?
आता वाढू इकडे आले की राव.
पोलीस पाटील आलता का?
आलता की.
सरपंच, चेअरमन कुठे आहे ते?
सगळं आलं की. हाय हाय, एक बसते बाथरूम मध्ये.
हा.
हाय, एक बसली मागच्या खोलीत.
होय, तुला वर्गणी लावली ती वर्गणी.
काय तुम्हाला वर्गण नाही, काय नाही म्हणे, या वर्षी पाऊस नाही, उपाशी मला लागली या.
मग?
मग आम्हाला म्हणे थोडे पैसे का?
कसली प्याला?
नाही वय.
हा.
हातबटी पेली, हातबटी.
हातभट्टी?
हो, हातबटी, हातबटी,
मग त्याच्यापेक्षा भारी माझ्या पैसे दारू आहे की का?
कोणती आहे?
तुला कोणची आवडते?
नाही, तेवढीच बटी बटी बटी.
बटी नाही माझ्याकडे, इंग्लिश आहे, इंग्लिश.
चांगलं आहे का?
चांगली चांगली.
असं म्हणतो का?
हा.
कागद राव हो.
देऊ का मग तुम्हाला थोडी?
नका, माझे पहिले उतरलं आहे. हाय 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 हाय.
थोडी दारू देतो की तुला.
नका, पगार नाही, पोरा झाली या.
मी सुकवतो की.
नका, हाय हाय हाय, माग हाय की.
बोलव त्यांना, बोलव.
ए, या.
कोण आहे ग? उभा राहा. मी करतो गो उभा. ए नाम्या, तुला उभा कर. तुझं काय झालंय? अरे वर्गणी कुठे आहे, वर्गणी?
वर्गणी.
रंगीला वर्गणी तुम्ही मागितली का नाही? तुम्ही कुठे गेलता?
10 रुपये घेतला मला, हा?
अरे रंगी कुठे वर्गणी ना तुम्हाला तिघाला लावलं होतं का नाही?
दुसरं की मग आता?
वर्गणी कुठे? काय म्हणली रंगी? काय म्हणली?
रंगीला वर्गणी मागितली, रंगीनं दारूच पाजली आम्हाला.
कसली पेलाय?
मी पिली नसली.
कसली?
कुचकुच होत आहे.
कुचकुच होत आहे.
हा, आणि तुम्ही
म्हणजे रंगीने वर्गणी तुला दिली नाही, नाम्याला दिली नाही, तुला दिली नाही, तुझं काय झालंय? वर्गणी दिली नाही. ए रंगे, तुझ्याकडे ही तिघ जर वर्गणीला आलती, तू वर्गणी दिली नाही त्यांना, ह्यांना उलट दारू पाजली, ह्यांच्या पुढे बाया नाचवल्या. तुला गावातनं गेल्या वर्षी गावातनं ह्यासाठी बाहेर काढलं होतं का नाही?
वर्गणी. अहो वर्गणी घेऊन जावं म्हणलं होतं यांना.
तो खरं बोलते का ग?
मग काय,
हा, अरे त्याच्या आला होता खऱ्याच्या आला पांडुरंग फोटो गेला तू खराम. हा, अगं तुला बोलली का?
तुम्हीच म्हणलं मागच्या दाराचे ऐका.
ए!
हा?
अगं खरं बोल.
थोडी द्या थोडी द्या म्हणून जास्त प्याला की तुम्ही.
कोण? आणि मी दिली बाई.
मग काय?
अगं खरं बोल.
ए,
हा, आई म्हणतो तुम्हाला सांगतो, तिच्या गळ्याच्या पण आईची बात मी खरंच देत नव्हतो.
खरंच बोलती.
मला म्हणजे पुरे मुंबईचे मुंबईचं चांगलं झाड पुरायचं म्हणून मी त्यात थोडी घेतली.
रंगे, तुला सांगितलं होतं का नाही गावात दारू विकायची नाही, गावात बाया नाचवायच्या नाही त्या म्हणून? गावची यात्रा जवळ आहे, तुला सांगितलं. वर्गणीला माणसं आली, त्यांना तो दारू पाजली, त्यांच्या पुढे बाया नाचवल्या.
हे नाम्याच म्हणला.
आ, अयो! आ, राजा!
गावची यात्रा होस तर गावची वर्गणी किती देणार तू सांग?
अहो लगेच येते.
किती देते वर्गणी तू?
5000.
5000 वर्गणी, एक बोकाड आणि साडी चोळी.
एक बोकड लावायला.
हा, बाय बाय.
गावाला वर्गणी द्यायची आणि गावाची यात्रा होत तर तुम्ही गावात राहायचं नाही.
बर बर बर.
तो अधिकार गावात राहायचं नाही. तुम्ही तिघांनी गाव नासवलंय. तुम्हाला गावचं पुढारी करून आम्ही फसलोया.
हा.
तुम्हाला वर्गणी.